नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. जर तुम्ही रोज रोज उपमा आणि पोहे खाऊन कंटाळा असाल तर आपण काय बनवायचं, रोज काहीतरी नाश्त्याला वेगळं हवं असतं. अशा वेळी सगळ्या आयांना, सगळ्या गृहिणींना प्रश्न पडतो की रोज काय बनवायचं. त्यावेळी तुम्ही त्याच रव्यापासून अशी एक मस्त भन्नाट रेसिपी नक्कीच बनवू शकता, जी अगदी लहानांपासून मोठ्यांना आवडेल आणि अगदी तुमचं प्रत्येकजण कौतुक करेल अशी ही मस्त आणि वेगळी रेसिपी आहे. चला तर रेसिपीला लगेचच सुरुवात करूयात. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्यापुढील बेल बटनला क्लिक करायला पण विसरू नका, जेणेकरून माझे व्हिडिओ आले त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी बघायला मिळतील. तर आता इथं बघा मी रवा घेतलेला आहे. तर मी 2 वाटी इतका हा रवा घेणार आहे. हा रवा जो आहे तो आपण जो नेहमी उपम्यासाठी वापरतो तो तोच वापरला आहे. बरेच जण मला नेहमी प्रश्न विचारतात की ताई हा रवा भाजलेला आहे का, तर अजिबात नाही. जेव्हा केव्हाही आपण रव्यापासून nashta बनवतो तेव्हा रवा जो आहे तो कच्चा वापरायचा. तर इथं बघा मी 2 वाटी इतका हा रवा वापरला आहे. तुम्ही हे प्रमाण एखाद्या मेजरमेंटच्या कपाने देखील घेऊ शकता. यामध्ये तर आपण चवीनुसार मीठ घालूयात आणि त्यानंतर इथं मी पाऊण वाटी इतकं हे दही वापरले. जर दही फार आंबट नसेल तुम्ही 1 वाटी पण वापरू शकता, पण थोडं आंबट असेल तुम्ही तर पाऊण वाटी पण वापरू शकता. आणि दही नसेल तुम्ही तर ताक पण 1.5 वाटी ताक पण वापरू शकता. इथे तर मी 1 वाटी पाणी पण वापरले. आता हे रवा, दही, पाणी आणि मीठ हे सगळं चांगलंसं मिक्स करून घेऊयात. बऱ्याचदा असं होतं की आपण कधी कधी उपमा बनवतो, पण उपमा खाल्लं की आपल्याला असं वाटतं की रोज किती उपमा खायचं, काहीतरी वेगळं बनवूयात ना. ही रेसिपी बनवू शकता. आता इथं बघा हे रवा देखील हा छान असा दह्यामध्ये मिक्स झालेला आहे. थोडंसं पातळ असं हे मिश्रण आता झालेलं आहे, पण रवा जसा चांगला भिजेल तसं हे मिश्रण थोडं घट्टसर होतं. झाकण ठेवून 10 ते 15 मिनिटं साईडला ठेवूया. तोपर्यंत आपण एक चटणी बनवूया. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये मी पाव वाटी इतके कच्चे शेंगदाणे, पाव वाटी इतकी फुटाण्याची डाळ वापरली, 2 ते 3 हिरव्या मिरच्या, तिखटानुसार तुम्ही याचं प्रमाण कमी किंवा जास्त देखील करू शकता. त्यानंतर ह्याच्यामध्ये मी थोडासा पुदिना वापरला आहे. पुदिना पूर्णपणे ऑप्शनल आहे, असेल तर घाला, नसेल तर नाही घातला तरी देखील चालेल. थोडीशी कोथिंबीर घातली. त्यानंतर अगदी छोटीशी चिंच घातली मी, चिंच नसेल तर लिंबाचा रस घाला. अर्धा इंच आल्याचे काप, चवीनुसार मीठ, थोडीशी साखर आणि अगदी थोडं पाणी घालून आता ही चटणी आपण बारीक अशी वाटून घेणार आहोत. बऱ्याचदा आपल्या घरी ओलं खोबरं वगैरे नसतं, त्यावेळी काय बनवायचं चटणीमध्ये हा प्रश्न पडतो. अशा वेळी ही चटणी तुम्ही जुगाडू चटणी म्हणून नक्की बनवू शकता. ही चटणी तुम्ही इडली, अप्पे, डोसा कशासोबतही खाऊ शकता. खूप मस्त चविष्ट अशी चटणी तयार होते. चटणी बघा अशी मस्तपैकी वाटून तयार झाली. तुम्ही हवं तर थोडीशी आणखीन पातळ पण करू शकता. आता वरून ह्याला मस्तपैकी तडका द्यायची, म्हणजे ही चटणी आपली तयार झाली. तोपर्यंत 10 ते 15 मिनिटं पण झाली होती आणि हा जो रवा आपण भिजायला ठेवला होता तो पण चांगला बघा भिजला गेलेला आहे. अगदी छान असा हा रव्याचं जे मिश्रण आहे थोडं घट्ट पण झाल्याने रवा चांगला फुलून पण आलेला आहे.
आता हे मिश्रण थोडं घट्ट वाटते म्हणून मी पुन्हा याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून मीडियम कन्सिस्टन्सीमध्ये हे बॅटर मी बनवून घेतलं. खूप पातळही नाही बनवायचं आणि खूप घट्टही नाही बनवायचं, थोडंसं मीडियम कन्सिस्टन्सीमध्ये मी हे बॅटर बनवून घेते. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्यापुढील बेल बटनला क्लिक करायला पण विसरू नका. तर इथं बघा आता मी अशा पद्धतीनं थोडं थोडं पाणी घालून हे अशा पद्धतीचं हे बॅटर जे आहे ते मी बनवून घेतलेलं आहे. ना जास्त घट्ट ना जास्त पातळ. ह्याला छानपैकी एक फोडणी देणार आहोत. त्यासाठी फोडणी पात्रामध्ये मी 1 चमचा तेल कडकडीत गरम करून घेतलं. यामध्ये आता आपण अर्धा चमचा मोहरी घालूयात. मोहरी चांगले फुलले गेले की त्यामध्ये अर्धा चमचा आपण जिरे घालणार आहोत. जिरे मोहरी छान फुलले गेले ना की अगदी मस्त ही फोडणी बसते. ह्यामध्ये आता आपण अर्धा चमचा मी हरभऱ्याची डाळ म्हणजे चण्याची डाळ वापरली. नंतर अर्धा चमचा मी उडीद डाळ वापरली. आता ह्या दोन्ही डाळी आपण 2 मिनिटं ह्या तेलावरती चांगल्या परतवून घ्यायच्या. डाळी छान अशा तांबूस रंगावरती आल्या की त्यामध्ये कढीपत्त्याची 4 ते 5 पानं मी बारीक अशी चिरून वापरली आणि ही मस्तपैकी गरमागरम खमंग अशी फोडणी आपण तयार करून घेतलेल्या रव्याच्या बॅटरवरती घालून घ्यायची. अशा पद्धतीने ही फोडणी घातल्यामुळे ना रव्याचं जे काही बॅटर आहे ते अगदी खमंग बनतं, चवीला तर ते अगदी दुप्पट लागतं, इतकं मस्त लागतं. या फोडणीमुळे ना ह्या रेसिपीची चव अगदी दुपटीनं वाढते. आता ही गरमागरम फोडणी आपण ह्या रव्याच्या मिश्रणामध्ये चांगली अशी मिक्स करून घ्यायची. बॅटर दिसायला पण अगदी खूप मस्त असं दिसतंय, खूपच छान आणि अगदी सुगंध पण आहे ना त्या फोडणीचा अगदी घरभर अगदी मस्तपैकी छान पसरला गेलाय. छानपैकी असं हे बॅटर बघा अगदी मस्तपैकी तयार झालेलं आहे. तुम्ही हवं तर याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा आणि कोथिंबीर पण घालू शकता, पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण मी फक्त इथं तडका देऊन घेतलाय. आता हे जे आपण बॅटर बनवलेलं आहे ते इन्स्टंट आपण रेसिपी बनवतोय, त्यामुळं ह्याच्यामध्ये आपण खायचा सोड्याचा थोडा वापर करणार आहोत. जर तुम्हाला खायचा सोडा घालायचा नसेल तुम्ही तर एक पॅकेट इनोचं पण वापरू शकता. तर इथं बघा मी अर्धा चमचा इतका हा खायचा सोडा म्हणजेच बेकिंग सोडा घातला आणि हा सोडा पटकन आपण ह्या मिश्रणामध्ये एकाच दिशेनं चांगला असा मिक्स करून घ्यायचा. सोड्यामुळं काय होतं तर आपल्या ह्या रेसिपीला छानपैकी जाळी पडते, त्याबरोबरच ही रेसिपी अगदी हलकी फुलकी बनते. त्यामुळे ना ही रेसिपी खाताना अगदी खूप मस्त टेस्टी आणि खमंगही लागते. आता बघा हे सगळं मिश्रण असं छानपैकी मिक्स करून घेतलं. हे मिश्रण आता आपण 2 मिनिटं साईडला ठेवूयात. तोपर्यंत इथं बघा आता मी इडली बनले स्टँड घेतलेत. तर आज आपण मस्तपैकी रवा तडका इडली बनवतोय. खूप छान लागते हे इडली. इडली प्लेसला मी खाली तेल छानपैकी लावून घेतलं आणि त्यानंतर हे जे बॅटर आहे ते इडली पात्रामध्ये अशा पद्धतीने आपण थोडं थोडं घालून घेणार आहोत. लक्षात ठेवा ह्या इडली अगदी आकाराने डब्बल फुगतात, त्यामुळं इडली घालताना किंवा हे बॅटर घालताना फार जास्त गच्च भरू नका, नाहीतर मग ह्या इडल्या बाहेर येतात. हे छानपैकी असं भरून झालं की आता आपण पटकन हे इडली स्टँडमध्ये देखील ठेवून घेणार आहोत.
बऱ्याचदा आपल्याला इडली खावीशी वाटते, पण तांदूळ भिजवणं पुन्हा ते वाटणं खूप मोठी प्रोसेस असते. अशा वेळी तुम्ही अगदी झटकीपट तुमच्या मनामध्ये आल्यानंतर ही मस्तपैकी अशी रवा तडका इडली नक्की बनवू शकता. नेहमीच्या इडलीपेक्षा ना याची चव खूप छान लागते, त्यामुळे नक्की करा. 10 मिनिटांमध्ये बघा ह्या इडल्या मस्तपैकी वाफवून तयार आहेत. इडल्या अगदी आकाराने डबल फुगलेल्या आहेत आणि आकारही बघा, रंगही बघा, अगदी मस्त पांढऱ्या शुभ्र अशा इडल्या तयार झाल्यात. तर आता ह्या इडल्या गार झाल्यानंतर मी ह्या काढून घेते आणि तुम्हाला जवळून दाखवते देखील की याला तुम्ही बघू शकताय काय मस्तपैकी जाळी पडली. अगदी मस्त हलकी फुलकी सॉफ्ट स्पॉन्जी अशी आपली ही रवा तडका इडली तयार आहे. गरमागरम इडली ना सकाळच्या नाश्त्यामध्ये, संध्याकाळच्या हलक्या फुलक्या जेवणाला किंवा पाहुणे घरी आल्यानंतर काहीतरी वेगळं बनवायचं त्यावेळी तुम्ही नक्कीच ही नाश्त्याची रेसिपी बनवू शकता. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली मला जरूर कळवा. रेसिपी जर जरा जरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ तुमच्या नातेवाईकांमध्ये देखील जरूर शेअर करा. एक इडली मी तुम्हाला जवळून दाखवते पण तोडूनही दाखवते. तुम्ही बघू शकता आतमध्ये काय मस्तपैकी जाळी पडले. अगदी छान सॉफ्ट स्पॉन्जी अशी आपली ही रव्याची झटपट होणारी इडली तयार आहे. धन्यवाद. Bye bye.